नमस्कार, केडीज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत अरबी चाट. अरबी म्हणजेच अळकुडी किंवा ज्या अळूची आपण भाजी किंवा वडी बनवतो त्याचं असणारं कंद म्हणजेच अरबी. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी अरबी घेतलेली आहे, जी स्वच्छ पाण्याने 2 ते 3 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि कुकरमध्ये मीठ टाकून आपल्याला त्याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 शिट्ट्या झाल्यानंतर मी कुकर थंड करायला ठेवून देणार आहे आणि चाटसाठी लागणारा मसाला आधी आपण रेडी करून घेणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी मी घेणार आहे लाल तिखट, हळद, धणे पावडर, सगळ्यात महत्त्वाचं आमचूर पावडर, मीठ आणि गरम मसाला. हे सगळं मिक्स करून घ्यायचं एकत्र आणि हा आपला जो चाटसाठीचा लागणारा मसाला आहे तो इथे रेडी झालेला आहे. मसाला रेडी होत होता तोपर्यंत कुकरही इथे थंड झालेला आहे, त्याची वाफ गेलेली आहे. आणि आता सगळे अरबी किंवा अळकुडी, कोकणात रायगड जिल्ह्यामध्ये गेलात तर यालाच अळकुडी असं म्हणतात, हे आपण काढून घेणार आहोत आणि त्याची सालं आपल्याला काढून घ्यायची आहेत. मुळातच हे चिकट असतात, याची साल गरम असल्यामुळे इथे मी सुरीचा वापर करते. थोडंसं थंड झालं तर सालं अगदी व्यवस्थित निघून येतात याची. मुळात या कंदाला स्वतःची अशी काही चव नसते, पण उपवासाला अतिशय हेल्दी आणि पौष्टिक असा हा प्रकार आहे. रायगड जिल्ह्यामध्ये हे उपवासाच्या दिवशी फक्त उकडूनही खाल्ले जातात. या सगळ्याची मी सालं काढून घेतलेली आहेत आणि हे तेलामध्ये मी फ्राय करून घेणार आहे. थोडंसं गोल्डन ब्राऊन झाल्यावर हे आपल्याला काढून घ्यायचे आहे तेलामध्ये आणि थंड करून घ्यायचे. थोडंसं थंड झाल्यावर याला आपल्याला चाटसाठी एक शेप आला पाहिजे म्हणून एका नॅपकिनवर ठेवून ते आपल्याला थोडेसे प्रेस करून घ्यायचे आहेत. आणि प्रेस करून झाल्यानंतर आपण जो मसाला रेडी केला होता त्याच्यामध्ये आपल्याला ते कोट करून घ्यायचं. तो मसाला सगळा त्याला लागला पाहिजे आणि ऑलरेडी आपण तेलात फ्राय केलेलं असल्यामुळे अगदी थोड्या तेलावर मसाला फक्त त्याच्यावर जो आपण लावलेला आहे तो परतला गेला पाहिजे. अगदी चमचाभर तेलावर आपल्याला ते छान क्रिस्पी करून घ्यायचं आहे, जेणेकरून तो मसाला त्याच्यामध्ये आतपर्यंत मुरेल आणि चवीला फार जास्त उत्तम लागतं हे. त्यानंतर constipation साठी अतिशय उत्तम आहे, अगदी औषध म्हटला तरी चालेल. फक्त बॉईल करूनही खाल्लं जातं, पण मुलं वगैरे त्या पद्धतीनं हे खाणार नाहीत, त्यामुळे थोडासा चाटसारखा प्रकार केला तर नक्कीच सगळेजण खातील. त्यामुळेच याच्यामध्ये आमचूर पावडर हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. आमचूर पावडर नक्की आठवणीनं त्याच्यामध्ये घाला, जेणेकरून त्याची टेस्ट फार जास्त छान येईल. एक थोड्याशा तेलावर मी याला छानपैकी परतून घेतलेलं आहे. परतून एक दोन्ही बाजूनी छानपैकी सोनेरी रंग येईपर्यंत किंवा मसाला त्याचा छान परतला जाईपर्यंत आपल्याला दोन्ही बाजूनी परतून घ्यायचा आहे. अतिशय हेल्दी, सहसा माहीत नसलेला किंवा न केला जाणारा पदार्थ आहे, पण नक्की करून बघा. बराचसे औषधी गुणधर्म त्याच्यामध्ये आहेत म्हटलं तर वावगं ठरणार नाही. छानपैकी फिश जसं आपण फ्राय करतो त्या पद्धतीमध्येही मी इथे फ्राय करून घेतलेला आहे. आणि सगळे माझे इथे अरबी छान दोन्ही बाजूंनी मी भाजून घेतलेली आहे मसाला लावून. आणि आपला अरबीचा चाट अशा प्रकारे रेडी आहे, जो मी आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. बघू शकता छान मसाला कोट झालेला आहे, दिसतानाही सुंदर दिसतंय आणि टेस्टलाही तितकंच छान झालेला आहे. मुळात स्वतःची चव नसतानाही या पद्धतीनं केलं तर निश्चितच मुलांनाही हेल्दी खायला घातल्याचं समाधान आयांना नक्की मिळेल आणि मोठ्यांनाही हेल्थ रिलेटेड इश्यू काही असतील तर त्यासाठीही हे अगदीच उपयुक्त आहे. अशा प्रकारे आपला अरबीचा चाट रेडी झालेला आहे. वरून गार्निशिंगसाठी मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. नक्की करून पहा रेसिपी आणि आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.